मित्रांनो, आता मला जेवण करायचं आहे आणि इकडं सगळं सामान ठेवलेलं आहे मी इकडं मागं. हे बघत असाल तुम्ही, सामान आहे हे, याच्यात भाकर आहे, भाजी आहे. आता जेवण, रामकृष्ण हरी मित्रांनो सर्वांना. तर आता मी जेवण करतो आणि तरी तुम्ही व्हिडिओ बघत असाल. आता मला जेवण करायचं आहे आणि थोड्या वेळाने, आत्ताच कामाला आलो आहे मित्रांनो, इतका कटाळा आला आहे, लय कटाळून गेलो आहे. व्हिडिओ टाकायचे पण माझ्या लक्षात राहिना मित्रांनो, कशामुळे ह्या कामामुळं मी काम काम करून भरपूर थकून गेलो मित्रांनो. ही बघा आमची रूम आहे ही. आणि मी सध्या आता संभाजीनगरला आहे. ही रूम आहे सगळी आमची, हे बघत असाल तुम्ही इकडं ही. आणि ही दुसरी रूम आहे. या रूम ही माझे कपडे आहेत कसे पडलेत हे बघा वरची. आणि हे बघा सर्व एकदम टकाटक आहे. पण एकूण सूर्यप्रकाश येतोय ह्या खिडकीतून. हे बघा आता कसं वाटतंय, एक नंबर वाटतंय. तर कशी वाटली ही रूम आणि ही रूम तुम्ही बघू शकता. आणि कसं वाटतंय चेहरा जाऊ द्या मित्रांनो, तरी पण आपला ब्लॉग छोटासाच व्हावा एवढी विनंती करतो. तर बाय मित्रांनो.